आजच्या परिपाठाअंतर्गत आजचा पुस्तक परीक्षण करणार आहे साक्षी.
नमस्कार, माझे नाव साक्षी कृष्णा राठोड. ह्या सुनील जय सरांनी आम्हाला एक पुस्तकाची पेटी दिली होती व ती पेटी अभिजित जोंधळे सरांनी आमच्या शाळेला आणून दिली. त्या पेटीतले हे दुसरं पुस्तक. ह्या पुस्तकाचं नाव आहे विजयाची गोष्टी. ह्याची पेज आहे 15 रुपये. ह्याची किंमत आहे 30 रुपये. आणि ह्याच्या मुखपृष्ठावर विजयाचं चित्र व त्याच्या हातात एक चित्रकला दिलेली आहे. मुखपृष्ठावर थोडीशी माहिती दिलेली आहे आणि यामध्ये एक विजयाची कहाणी दिलेली आहे. ती त्या एका घराची नोकर असते व त्याची मालकीनच्या सोबत एके दिवशी बाहेर बाजाराला येते. तेव्हा तिची मालकीन एक ज्यूस पित असते व त्या मुलीला देत नसते व त्याच्या हातात खूप पिशव्या देत असते व त्याला शिकवू पण देत नव्हते. मग त्याचं दोन बाईंनी निरीक्षण केलं. ती मुली तेलुगू भाषेत बोलत होती, पण त्या बाईंना तेलुगू भाषा येत नव्हती. मग त्यांनी एका गजरेवालीला त्या तेलुगू भाषेत बोलायला सांगितलं व त्याचे रिपीट त्या मराठीत सांगितलं. मला ह्याच्यातून कळालं, वेगवेगळ्या भाषा कळाल्या आणि मला ह्याच्यातून शिकायला भेटलं की आपण आपल्या आपल्या मुलाबाळांना शिकू द्यायला पाहिजे. जर आपण नोकरानी पण असू तरी पण आपण त्यांना जिद्द करून शिकायला पाहिजे. हे पुस्तक खूप छान आहे आणि मी अभिजित जोंधळे सरांचं व सुनील जय सरांचं खूप आभार मानते की त्यांनी आम्हाला पुस्तकाची पेटी दिली. धन्यवाद.